मॉस्कोमध्ये नगरचा जलवा, देवदत्त यांचे जागतिक पदक विजेतेपद. नगरचा अभिमान, WRPF जागतिक स्पर्धेत देवदत्त गुंडूचे रौप्य पदक. मॉस्को येथे नुकत्याच पार पडलेल्या WRPF World Raw Powerlifting Federation आयोजित जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत नगर शहराचा दबदबा पाहायला मिळाला. नगर येथील प्रसिद्ध गुंडू बाजारातील प्रोप्रायटर प्रवीण गुंडू यांचे सुपुत्र देवदत्त प्रवीण गुंडू यांनी ओपन क्लास 125 किलो हेवीवेट गटात उत्तुंग कामगिरी करत रौप्य पदक पटकावले. देवदत्तसोबत नगरच्या अमोल गायकवाड यांनीही प्रभावी कामगिरी करत रौप्य पदक मिळवले, तर किशोर शिंदे यांनी दमदार प्रदर्शन करत सुवर्ण पदकावर नाव कोरले. तिघेही विजेते नगर शहरात परतल्यावर ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले.
अमोल गायकवाड यांना सर्वांचा आशीर्वाद लाभलेला आहे.
रथातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला.
अहिल्यानगरसाठी.
संपूर्ण नगर जिल्ह्यात आनंदाचे वातावरण असून या यशाबद्दल क्रीडा क्षेत्रातूनही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नगरच्या या तीनही वीरांनी जागतिक स्तरावर भारतीय तिरंगा उंचावल्याबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार. 4 ते 7 डिसेंबर मध्ये रशिया मॉस्को येथे झालेला WRPF World Raw Power Lifting फेडरेशनच्या अंतर्गत येण्यात आलेला वर्ल्ड पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 मध्ये आम्ही टीम इंडियाकडून वेगवेगळ्या कॅटेगरीतून क्वालिफाय झालो होतो आणि त्यामध्ये आम्हाला मेडल बसले. तरी मी देवदत्त प्रवीण गुंडू, मी हेवी वेट 125 kg weight कॅटेगरीमध्ये मला सिल्वर मेडल लागलं आहे. त्याचप्रमाणे 100 kgमध्ये अमोलजी गायकवाड यांना सिल्वर मेडल लागले आहे आणि त्यासोबत आपल्या अहिल्यानगरचे मास्टर वन कॅटेगरीमध्ये किशोरजी शिंदे यांना एक गोल्ड मेडल आणि एक सिल्वर मेडल लाभले आहे. त्यामुळे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि दोघे माझे विद्यार्थी आहेत, त्यांना मेडल लागले मला जास्त आनंद होत आहे. त्यासोबत अहिल्यानगरकरांचं प्रेम पण भरपूर भेटलं आम्हाला आणि मी सर्वांना, माझ्या पूर्ण फॅमिलीला ज्यांनी मला सपोर्ट केलं, जे पण माझे मित्र परिवारामधले लोक आहेत जे आणि माझे वेल विशर्स आहेत, त्यांना मी खूप खूप धन्यवाद करतो. त्यांचा प्रेम आणि आशीर्वादमुळेच आम्ही हे शिखर गाठू शकलो. आणि हा प्रवास खूप तसं तर एका दिवसाचा कॉम्पिटिशन असतो, पण हा प्रवास सुरू होता जवळपास 4 महिन्यांपासून. प्रत्येक दिवस हा एक मोठा परीक्षासारखा होता. त्यासोबत जे सॅक्रिफायसेस भरपूर कराव्या लागल्या आणि ते आम्ही केलं आणि त्यामुळेच कदाचित आम्हाला हे मेडल भेटलं. त्याबद्दल आणि एवढं प्रेम, मान सन्मान आणि सत्कार केला त्यासाठी आम्ही सर्वांचे खूप खूप आभार आहोत. Thank you.
नमस्कार सगळ्यांना, Ahilyanagar आणि माझ्या भारताच्या सगळ्यांना खूप खूप नमस्कार. प्रथम म्हणजे आज रशियामध्ये होणाऱ्या International World Championship Power Lifting Championship Moscow 4 ते 9 तारखेपर्यंत डिसेंबरमध्ये हा एक स्पोर्ट्स खेळ हे पार पडलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या अहिल्यानगरचे खेळाडू आहेत. माझा मुलगा देवदत्त प्रवीण गुंडू यांनी हेवी वेट चॅम्पियनशिप 125 किलो, त्याचा सेल्फ वेट 125 किलोमध्ये त्यांनी सिल्वर मेडल मारलेलं आहे, जी फार टफ होतं आणि 125 हेवी वेट चॅम्पियनशिपमध्ये अजूनपर्यंत महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी कोणीही आणलेलं नाही. हे फार मोठी आहे, कारण की ह्याच्यामध्ये रशिया येथे होणाऱ्या त्या खेळाडूंची ह्याच्यामध्ये मक्तेदारी आहे. ती मक्तेदारी आपण मोडून काढलेली आहे आणि अहिल्यानगरचे हे जे सुपुत्र आहेत तिघं, यांनी त्याच्यामध्ये मेडल प्राप्त केलेलं आहे. देवदत्तने 125 किलोमध्ये सिल्वर मेडल, दुसरे आमचे जे आहे अमोल गायकवाड यांनी सिल्वर मेडल प्राप्त केलेलं आहे 100 kgमध्ये. ते देवदत्तचे स्टुडंट आहेत आणि त्यांनी पण आत्तापर्यंत नॅशनल चॅम्पियनशिप हे केलेलं आहे आणि आता सिल्वर मेडल मारलेलं आहे. तिसरे आहेत शिंदे मामा, त्यांनी सिनियर कॅटेगरीमध्ये 82.5 kgमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मारलेलं आहे. ही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. गोल्ड मेडल, सिल्वर मेडल मारलं ह्या चॅम्पियनशिपमध्ये हे साधंसुद्धा गोष्ट नाही आहे. महाराष्ट्राचे जे प्रेसिडेंट आहे ह्या याचे मिस्टर सुनील चौधरी, WRFचे आपले जे महाराष्ट्राचे प्रेसिडेंट आहे, त्यांनी काल आम्हाला फोन करून त्यांनी आम्हाला कळवलं की आपल्या मुलांनी छान कामगिरी केलेली आहे. ह्या कामगिरीमध्ये सहसा कोणीही उतरत नाही, आपले नगरचे खेळाडू उतरलेले आहेत, त्यांनी फार छान कामगिरी आहे आणि पुढं जे काही वर्ल्ड चॅम्पियनशिप होणार आहेत, ऑलिम्पिक्स होणार आहेत, त्याच्यामध्ये आपले खेळाडू निश्चित चमकतील. आणि देवनी आत्तापर्यंत state, national, district national, Asian power लिफ्टिंगमध्ये त्यांनी पदक मिळवलेले आहे. मागच्या जुलैमध्ये झालेल्या व्हिएतनाम येथे एशियन पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये देवनी गोल्ड मेडल, दोन गोल्ड मेडल आणि एक सिल्वर मेडल प्राप्त केलेला आहे, सॉरी, एक ब्रॉन्झ मेडल प्राप्त केलेला आहे. त्यामुळे त्यांना यांना याच्यामध्ये त्यांना एलिजिबल झाले. देवनी आत्तापर्यंत, देवदत्त गुंडनी आत्तापर्यंत कमीत कमी 30 मेडल घेतलेले ह्या चॅम्पियनशिपमध्ये. त्याच्यामध्ये 20 गोल्ड मेडल्स आहेत, एक 4-5 सिल्वर आहे आणि 4-5 ब्रॉन्झ मेडल्स आहेत. त्यांनी एशियन पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये आपलं नाव, भारताचं नाव फार मोठं केलेलं आहे, अहिल्यानगरचं केलेलं आहे आणि महाराष्ट्राचं नाव मोठं केलेलं आहे. त्याबद्दल फार फार आभारी आहे आणि तुमचं प्रेम सगळ्यांचं असंच असून द्या. हे खेळाडू निश्चित पुढं चमकतील आणि त्यांच्या भावी खेळासाठी त्यांना तुम्ही सगळ्यांनी प्रोत्साहन द्या, त्यांना आशीर्वाद द्या. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.